महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
एक काळ होता जेव्हा जात्यावरच्या ओव्यांनी पहाटे जाग यायची. घरोघरी जात्याची घरघर आणि त्यासोबत ओव्यांचे गोड सूर ऐकू यायचे. पण सुरुवातीला मिक्सर आणि अलीकडच्या काळात इलेक्ट्रिक चक्कीने जात्याची घरघर मंद केली. पण आजही काही कुशल कारागीर दगडी जाती आणि पाटा वरवंटा तयार करण्याचं परंपरागत काम करतात. आधुनिक यंत्रांच्या काळातही पाटा वरवंटा आणि जात्याचा व्यवसाय करणाऱ्या सोलापुरातील एका कुटुंबाचा हा स्पेशल रिपोर्ट. चंद्रकांत धोत्रे, राहणार सोलापूर, व्यवसाय खलबत्ता पाटा वरवंटा तयार करणे. खरं तर आजच्या आधुनिक युगात पाटा वरवंटा वापरणारे लोक किती आहेत हा एक प्रश्नच आहे. पण तरीही चंद्रकांत धोत्रे आपला पिढीजात व्यवसाय इनामे इतबारे करताना दिसतात.
हे जातं उकळ खलबत्ता करतो.
आता जात्यावरचं तर दळण बंद झालंय, मागणी आहे का?
तरी बी घेते ते घरगुतीला, लग्नाला पूजाला ते उकळ खलबत्ता जाता घेते.
कुठल्या कुठल्या गावात विकता तरी?
हे असं आम्ही सोलापूरच्या किती सोलापूर जिल्ह्यामध्ये किती आहेत ना तालुक्यात, तेवढ्या तालुक्यात करतो आम्ही.
कसं विकताय जात?
जाते 600, 700, 800.
वाहतूक खर्च किंवा डोक्यावर गावागावात कसं गाडवावर?
गाडं आहेत की आमचे, गाडीवर घेऊन फिरता खेडे खेडे, असं 5-6 किलोमीटर 5-6 किलोमीटर जातं.
आता ही जाताची घडई असते ती कठीण असते, किती तास लागते एक जाता?
एक जाता करायला एक 2-3 घंटे जाते.
आता हे छनी वगैरे
आम्ही घरच्या घरी शेवडतो, या घरी चणी सकाळी शेवडतो आम्ही.
तर किती जण काम करत असतात?
आहे आमच्या घरात लय मोठी फॅमिली आहे.
तरी आता एक नवरा बायको,
इथं दोघं जणच आहे आम्ही.
मुलं वगैरे शिक्षण?
शाळेला घातलं इथंच मंदिरामध्ये. मग दोघं गेले शाळेला, 2 मुलं आहेत, एक पोरगी आहे बारके.
काय घर खर्चही भागतेत नाही?
भागतंय काय, त्याचा पोटासाठी करतो तेवढा टोको टोको चालतंय.
हातात कुशल कारागिरी असूनही काळाच्या ओघात या कारागिरांवर मोठे व्यावसायिक संकट उभं राहिलं आहे. पिढीजात एकच व्यवसाय अनेक वर्षे करणारे हे कारागीर आता भविष्याच्या चिंतेत आहेत, कारण येणाऱ्या काळात त्यांच्या जात्याची घरघर आणि पाटा वरवंट्याची जोडी दुर्मिळ होणार आहे. त्यामुळे भविष्यात त्या कारागिरांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.